Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
संविधान विटंबना झाल्यानंतर जिल्हा व पोलिसांनी पोलीस प्रशासनाने तात्काळ जमावबंदी का केली नाही? जिल्हा व पोलीस प्रशासनाला वरिष्ठ स्तरावरून कारवाई न करण्याचे आदेश होते का? अंबादास दानवेंनी केली शंका व्यक्त. शहरात झालेल्या तोडफोडीची पाहणी करून व्यापाऱ्यांची केली विचारपूस. संविधान अपमानाच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर परभणी शहराच्या मुख्य बाजारपेठेत झालेल्या तोडफोडी प्रकरणात जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक कायदा सुव्यवस्था राखण्यास अपयशी ठरल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. त्यांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोरील संविधानाच्या प्रतीच्या केलेल्या ठिकाणी भेट दिली आणि अभिवादन केले. तसेच 11 डिसेंबर रोजी परभणी शहरातील मुख्य बाजारपेठेत शांततेत पुकारण्यात आलेल्या बंदच्या प्रसंगी काही उपद्रवींनी तोडफोड करत हिंसाचार घडवला. या ठिकाणांची सुद्धा दानवे यांनी पाहणी करत व्यापारी बांधव व नागरिकांशी संवाद साधला. परभणी जिल्हा व्यापारी महासंघाच्या सदस्यांशी चर्चा करत पुकारलेल्या बंदला मागे घेण्याचा आग्रह अंबादास दानवे यांनी केला. त्यावर तातडीने नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे व शासन स्तरावर नुकसान भरपाई मिळण्याची प्रशासनाकडून हमी मिळाल्यानंतर दानवे यांच्या आग्रहाला मान देत व्यापारी महासंघाने पुकारलेला बंद मागे घेतला. देशातील प्रत्येक नागरिकाचा सन्मान असलेल्या संविधानाचा अपमान होणे ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. लोकशाही व्यवस्थेत संविधान हा खूप महत्त्वपूर्ण ग्रंथ असून त्याचा आदर राखला गेला पाहिजे, अशी भावना यावेळी दानवे यांनी व्यक्त केली. याशिवाय जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना शासनाच्या वरिष्ठ स्तरावरून संबंधित प्रकरणी कारवाई न करण्यासाठी दबाव असल्याची शंका आहे. संविधान अपमानाची घटना घडली या दिवशीच जिल्ह्यात जमावबंदी करायला हवी होती. पोलीस कर्मचारी व महिला पोलीस कर्मचारी यांचा अतिरिक्त फौजफाटा तैनात करायला पाहिजे होता, असे सुद्धा दानवे यांनी उपस्थित केले.
पण त्याची चौकशी करावी अशी मागणी केली त्यांनी. त्यांची चौकशी करा, दोन्ही खासदारांची चौकशी, दोन्ही खासदारांची चौकशी करा असं एका आमदारांचं म्हणणं आहे.
खासदारांचा काय संबंध येत त्याच्यात? खासदार दिल्लीमध्ये बसलेले आहे. चौकशी करायची तिथल्या प्रशासनाची झाली पाहिजे. प्रशासनाने वेळ का लावली त्याची झाली पाहिजे. आणि मेघनाताईंना मला असं वाटतं चांगलं आठवत असेल, त्यांच्या पक्षाचं या महाराष्ट्रात सरकार आहे आणि त्या सरकारचंच धोरण याला कारणीभूत आहे.
कमी माहितीच्या आधारे केलेला विधान, त्यामुळे प्रकरण चिघळलं असं मेघना बोर्डीकरांनी आरोप केलाय पत्रकार परिषदेत.
मला असं वाटतं मेघना
दानवे साहेब, एक minute, एक minute. One nation one election या
आता नाही, एवढाच.
पुलिस की कहीं ना कहीं अनदेखी हुई इस पूरे मामले में, ऐसा
पूरा प्रशासन इसको जिम्मेदार है. कलेक्टर हो, एसपी हो, पूरा प्रशासन इसको जिम्मेदार है. उन्होंने जिस प्रकार देरी लगाई है सभी बातों को, उसके वजह से यहाँ की स्थिति निर्माण हुई है जो हम रोक सकते हैं.
तिथं बसलेले सगळे, ज्यांचं नुकसान झालं तिथं थांबलेले.
इथं जास्त नुकसान झालेलं आहे. इथून बघा, इथून पाहणी करा तुम्ही.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.